जय भीम मित्र हो, आज मी आपल्या समोर सागर मनाचा जिथे शुद्ध आहे, महाकवी वामनदादा कर्डक यांचं सुंदर असं एक बुद्धगीत मी या ठिकाणी सादर करीत आहे. सागर मनाचा जिथे शुद्ध आहे, सागर मनाचा जिथे शुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. सागर मनाचा तिथे शुद्ध आहे, सागर मनाचा तिथे शुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. <clears throat> कुणी माणसाला इथे हीन लेखी, कुणी माणसाला इथे दीन लेखी, तरी समतेसाठी जिथे शुद्ध आहे, तरी समतेसाठी इथे युद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. <clears throat> महाकाळ आला तरीही पिलाना, पिलाच्या पिलाना, दिलाच्या दिलाना. भीम मावलींचे जिथे युद्ध आहे, भीम मावलींचे जिथे दूध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. खरी धम्मसेवा, खरी लोकसेवा, मिळे वामनाला तिच्यातून मेवा. खरी धम्म सेवा, खरी लोकसेवा, मिळे वामनाला तिच्यातून मेवा. जिथे सारी सेवा ही नमूद आहे, जिथे सारी सेवा ही नमूद आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. सागर मनांचा तिथे शुद्ध आहे, सागर मनांचा तिथे शुद्ध आहे, तिथे बुद्ध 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 आहे. नमो बुद्धाय. जय भीम.